तुझे होणारे हे आले बघ.
ए, ग बस. ए, चल.
ए, मी कशाला आला? चल म्हणजे चल बस गाडीवर.
ए, मला नाही यायचं तुझ्या संग.
ए, काय नाव तुझं?
कावेरी,
कावेरी. सांग ना तिला समजून.
हे तू तुला घ्यायला आल्या तर जा ना त्याच्यासोबत.
तू ग बस.
कावेरी तुझा कशी येत नाही ते बघतो मी.
हे चल, काय आहे ते बघून घे, जाते, बाय.
अगं थांब की. अगं
चल बस गाडी.
हात सोड, मला नाही यायचं तुझ्या संग.
हात सोड म्हणजे यावं लागेल.
मी पप्पांना नाव सांगेन ना.
<laughs> अरे पप्पांनीच मला पाठवलं तुला घ्यायला.
पप्पांना माहित नाही रे तुझी गुण, पण मला चांगलीच माहिती आहे.
ए, ही नाटकं बंद करा तुझी.
तू तू तुझी नाटकी बंद कर आणि परत माझ्या कॉलेजात यायचं नाही हं?
<laughs> तुझं कॉलेज, अरे या कॉलेजला वीट मी टाकली.
मग
या कॉलेजवर कोणाची ताकद आहे मला अडवायची?
वाट सोड,
वाटसोर म्हणजे तुला गाडीवर बसून यावं लागेल का?
मी येत नाही.
ड्रायव्हर सोबत जायचे का?
मी कुणासंग बी जाईन, तुला काय करायचं?
समजेल एक दिवस,
माझी वाट सोड.
एक ना एक दिवस नाही तुला राणी केली ना माझी, नावाचा बी किशोर नाही.
हॅलो सच्या,
बोला शेठ.
आला का? हाय वय जिवंत? मला वाटलं जीव बीव दिला असेल का.
शेठ काय बोलताय राव?
हा, अरे काय बोलताय काय तू? काय लय तालीवर लागून गेलास वय तुला नीट बोलायला? हा, पैसे कधी आणून देतोय बोल.
देतो की शेठ.
ते काय, अरे पण कधी देतोय? हा, ते मला काय सांगू नको, पैसे मला आजच्या आज पाहिजे ते. मला बी पुढची देणे आहे ती. मी काय तर दान धर्म करायला बसलोय का? हा,
शेठ मी म्हणत नाही दान धर्म करा, पण दुसऱ्याचा विचार तरी करा. आपण जसं दुसऱ्यासोबत वागतो ना तसंच आपल्याशी जग वागतंय.
ए हे बघ, ते मला बाकीचं काय रण सांगू नको. ते माझं पैसे कधी देतोय? आजच्याच पैसे घेऊन इथं ये. ते बाकीची कारण मला सांगू नको.
आणि द्यायचं नसतील तर तसं सांग, मग कसं वसूल करायचं ते माझा मी बघतो.
ती वेळ नाही येणार, देतो आणून पैसे तुमचे.
हा हा दे लवकर दे, आजच्या आज आणून दे. आणि ते तसलं गुरमीत बोलू नको काय.
हम्म ठेवा.
हा ते गुरमीत असली मला नाही दाखवायची. ठेव फोन. हॅलो, कुठं आहे रे तू? कधी येणार इकडे कंपनीत? सगळं दरवाजे बंद आहे तिथं, गेट उघड आहे. हा एक दिवस लवकर आलो मी बघतो इथं तर सगळं हायाचे दरवाजे बंद आहे तिथं, गेट उघडं ठेवलंय रात्री. कोण होतं शेवट? या लवकर, किती वाजलेत? या लवकर, गाड्या भरायच्या पडल्यात अजून तशाच. हा या लवकर. हा बोला शेठ. हो गाडी भरून तयार आहे. हो ड्रायव्हर आला की देतो पाठवून. हो हो देतो देतो देतो. हॅलो, हो येईल शेठ गाडी, नाही काय अडचण, येईल येईल येईल. हा वेळेच्या आत येईल. काय करावं ड्रायव्हरचा आज.
नमस्कार शेठ.
नमस्कार. का सचिन ये ना. हे बरं ऐक की, तेवढं गाडी भरून ठेवली मला तेवढं एक पोच करून.
हा <laughs> नाही जमायचं राव शेठ.
का रे सचिन?
हा आत्ता कळलं आवाज का बदललाय ती. राव शेठ अशीच गाय वया करत होतो तुम्ही, तेव्हा तुम्ही माझं नाही ऐकलं. आता मला बी नाही करायचं तुमच्याकडे काम. मी फक्त तुमच्याकडे पैसे द्यायला आलोय. हे पैसे घ्या आणि आपला विषय मिटवा.
अरे काय एवढं रागायला जातोय? हा गेलो असेल रागाच्या भरात बोलून. हं? काय पैसे आजचं उद्या परत होतील की, त्याचं काय येतं एवढं?
राग अहो तुम्ही मनाला नाही पर माझी इज्जत काढली. मग चार माणसात चार गावात माझं नाव खराब झालंय, त्यामुळे मी तुमच्याकडे नाही काम करणार.
असं झालं झालं गेलं सोडून द्यायचं सचिन. हा
मला नाही काम करायचं तुमच्याकडे.
हा बघ, तू आता कुठेतरी दुसरीकडेच कामाला जाणार आहे, दुसरीकडे करायचं इथं काय तुला चार पैसे तिकडे तरी देणार आणि मी तरी देणारच आहे की.
हो पण दुसरीकडे चार पैसे कमी मिळू द्या, पण ती माणसं मला इज्जत देतील. तुम्ही तर फार माझी इज्जत काढून टाकली, त्यामुळे मी ठरवले तुमच्याकडे काम नाही करायचं.
हे बघ सच्या, तू या दीपक शेटला नडतोय देणार ठेव, तुला या गावात नाही तर आसपासच्या इलाक्यात बी कुठं काम करून देणार नाही. खायला आणि खायला मागवायची देणार ठेव. मला नडून तू मोठी चुकी करतोय, त्यामुळे मापात राहा.
हे घ्या तुमचे पैसे.
लय गुरमीत बोलू नको. चल दे इकडं पैसे. तुला कोणाच्या असं स्टेअरिंगवर बसून सुद्धा देणार नाही.
ते बघू पुढचं पुढं. येतो मी.
तू अजून ते पैशातला वळखला नाही, ध्यानात ठेव. निघ चल.
चला येऊ का?
मावशी, तुमच्याकडे पन्नास हजार कर्ज घेतलंय तुम्ही, माहित आहे ना? हा, तुमचा या महिन्यात हप्ता आलाय, भरून टाका तेवढा.
एकाचा पगार झाल्यावर भरती.
दोन्ही एकदम भरणं होईल का तुम्हाला?
होईल की.
होईल का? बर. आणि तुमचा?
माझा भरती. माझ्या हा पोराचा पगार झाला भरती माझा.
तुमचा भरता ना? बर. मावशी, तुमच्या सुनबाईला बी ह्याच्यात आता बचत गटात नाव द्या.
हो देऊ की.
अहो मला सांगा, तुम्ही दोन रुपये टक्क्याने कर्ज मिळतंय, मिळतंय का नाही?
आम्हाला हे माहितीच नव्हतं अहो, ते आता माहीत झाल्यावर देऊ की म्हणलं.
हा. अहो असं कर्ज घेतल्यावर किती पाच आणि दहा रुपये टक्के मिळतंय, बरोबर आहे का नाही?
हो मिळतं
ह्याच्यात मला सांगा, एक रुपया ते दोन रुपये मिळतंय का नाही?
मिळतं मिळतं.
हा
होय ग जया, बोलू का?
बोला की हो मावशी.
तुमच्या सच्याने चोरी केली वाटतं.
कोण म्हणलं तुम्हाला हो?
गावात बोबाटा झालाय.
गाव काय बी बोंबालत, माझा सचा तसा आहे वय तवा. गावातलं भाडी काय बी म्हणतात, माझ्या नाव पोराचं खराब करायला लागले ती. जाऊ का? हप्त्याचं बघा तेवढं.
हा, तुमच्या सच्याने चोरी केली वाटतं.
नाही हो, काय बी गावातले लोक म्हणते ते.
गावात बोभाट झालाय.
नाही नाही, काय नाही तसं.
हा,
काय तुम्ही मनात आणणार का, कोणाला म्हणणार का तसं?
तेच म्हणलं.
नाही, काय काय नाही.
अरे प्रवीण, तुला काय कळलं का? अरे आपल्या त्या सच्यानी चोरी केली असं मला कळलं.
त्या सच्याने आपल्या
अरे आपल्या गावातला सच्या.
मी सच्याला चांगलं ओळखतो, सच्या असं करणार नाही.
अरे मला पहिल्यांदा खरंच वाटलं नाही. दोघं चौघांनी जेव्हा मला नीट सांगितलं की खरंच चोरी केली तेव्हा माझा विश्वास बसलाय. तात्या, अहो या या एक मिनिट इकडे या बरं. तात्या, कुठं फिरताय उन्हाचं?
ही बाजार आणायला गेलो तुझं.
बर, आयला एक का नाव आलत तुम्हाला, म्हणू का नको म्हणू का नको, पण आता म्हणलं हाक मारावं चाललाय म्हणून. काय ते का नाव आलेलं खरं आहे का?
आता तुम्ही विशेष काढला तर मुद्द्याला हात घाला घेऊ.
नाही, सचिनचं सचिनने चोरी केली म्हणून गावात कालवा उठलाय. आता नक्की खरं काय आणि खोटं काय माझा तर विश्वास नाही.
नव तुमच्याकडे त्यानं वर्दी केली का नाही? हा, तुमच्याकडे काम केलंय, त्याचा स्वभाव तुम्हाला माहित आहे. गावात काय बी उठायला लागलंय, तुम्ही आता समजून घ्या की तसं आहे का पोरगं ती?
नाही, शंभर टक्के बरोबर आहे तात्या. कारण का की माझ्या त्यांनी लय वर्ध्या केल्या ते. माझ्या जी कानावर आलंय ती मला बी पहिल्यांदा खरं वाटलं नाही, पण आता गावात कालवा उठलाय सगळीकडं म्हणून तुम्हाला विचारावं लागलं.
अजी नाही ती डोक्याला कुठाना झालाय जी ती मला असलं विचारायला लागलंय.
बर बर, असू द्या असू द्या, घ्या काळजी घ्या.
चला हा
कसं रे असलं हा
काय नको तेच व्हायला लागले गावात बाबा.
काय नाही, खरं आहे राव, लयच अवघड झालंय बरं काही खरं.
हा, तुमच्या सच्याने चोरी केली वाटतं.
अशी का टेन्शन मध्ये बसते का? काय झालंय?
अव अख्खं गाव बोंबालतंय सच्याच्या नावानं. सकाळी मिटिंगला गेलती तर तिथं सुद्धा पोराने तोंड दाखवाय गावात जागा ठेवली नाही.
की मग काय त्यांचं तोंड आहे ते बोंबलत बसतेली. आ बोंबले ते गावाला काय बोंबलायचे ते, आपलं पोरग आपल्या विश्वासात आहे म्हणल्यावर कशाला लोकांचे विचार करत बसते.
अव पोराला चोर म्हणते ती चोर.
हा, मला बी जरा गावात तीच म्हणायला लागली ती, मग काय मनाला लावून बसायचं का तीच? आपल्याला माहित आहे ना आपलं लेकरू कसं आहे ते, तुला माहित आहे मला माहित आहे, मग काय जग काय काय बोलू ना, काय करायचं आपल्याला? काहीतरी उगाच बोलत बसते.
मला वाटतंय तुम्हाला बी कोणीतरी बोललेलं दिसतंय गावात.
होय बोलले ती मला बी, सगळी बोलले ती, पण नाही मनावर घ्यायचं ग. आपल्या लेकरावर आपला विश्वास आहे ना, कशाला मनाला लावून घ्यायचे?
घरातनं बाहेर पाय टाकायची चोरी झाली आता. लगेच संशय नजरेनं बघते ती माणसं. जणू काय ह्यांच्या घरावर दरोड टाकले ते. काय होऊन बसलंय कुणास ठाऊक घरात दारात आपल्या.
त्या दिवशी भांडण सोडवता सोडवता नाकीनं आता दुसरंच चोरीच केली म्हणून आरोप आलाय. देवाकडे तरी कुठले म्हणून बघू मी, कुठल्या रांडा मेल्यांनी केलंय घरादाराला आपल्या कुणास ठाऊक, पण त्यांचं सुद्धा सगळा तकडा साफ झाल्याशिवाय होणार राहणार नाही. माझ्या घरादाराची वाट लावली ना त्यांनी, त्यांच्या सुद्धा घराचा खेळ झाल्याशिवाय राहणार नाही.
हा गबस.
ही माझा सुद्धा तळतळाट आहे.
अगं नको कोणाला वाईट वागाळा बोलू. जे चाललंय आपल्या ताटात पडले ती बघ.
नासक्यांना अजिबात चांगलं चाललेलं बघवत नाही. माझ्या एकुलत्या एका लेकराचा खेळ चालवलाय निसता सगळ्यांनी.
आई, लग्नाला कधी आलीस? हा का आई, कसं झालं लग्न? बोल की. ताते साहेब, काय झालं?
वातावरण तापलंय.
आई, काय झालंय?
सच्या, तुला लाज कशी वाटत नाही रे?
मी काय केलंय?
तो काय केलंय? अरे गावात सगळ्या किती बोंबालते ती लोक माहित आहे का तुझ्या नावाने?
अगं आई, हे गाव आहे, माहिती आहे ना तुला कसं आहे, ती बॉम्ब बालणारच.
म्हणजे तुला कायच वाटत नाही म्हणायचं आहे का नाही?
आई गप बसते का जरा? घरात आलं का नाही तुझं चालू होतं बघ.
ते सच्या, तो वडापाव आणलाय तिला बी, तुला बी आवडतं ना वडापाव? आणि बाजार बी आणला बघ किराणा, घे घ्या दोघं बी.
तर खा वडापाव.
खातोच. वाटलं होतं काहीतरी शिकल चांगलं, कामधंदा करल, सुख लावल जरा आम्हाला, पण कशाचं काय? आतापर्यंत नवऱ्याचा संसार केला, आता पोराचा करत बसती.
अगं बसत काय गिरेक तुझ्यामुळे पोरगली निघून ती.
जाऊ द्या, त्याशिवाय नाही कळणार त्याला बी.
अक्षरा गावात गावानं वैताग दिला, आता तू वैताग द्यायला लागला का मला? आता त्यानं काय जीवाचं बरं वाईट करून घेतलं म्हणजे ईडी फिडी आहे का? कुठे गेलेली होती?
हे असलं सारखं बडा बडा करणार ही पण. हा, कुणी काय करणी केली का काय केली कुणास ठाऊक आमच्या घराला एक. आतापर्यंत ह्या बापाचा संसार केला नवऱ्याचा, आता लेकाचा करायची वेळ आली. कुठवर मी तरी करत राहायचं आणि ह्यांच्या सारखं तोंड देत बसायची प्रत्येकाला. काम बी करायचं ते करायचं, कर्ज फेडायचं आणि वरनं ह्यांची अजून बोलणी घ्यायची. एकाच्या डोक्यात बसत नाही, मेंदू नाही तर आणला तवा.
इथं डंक चालवती, मशीन चालवती. यांना सांगाय गेलं की नुसत्या नाकाला मिरच्या झोमते ते. कुठवर सांगायचं आणि काय करायचं? कुठल्या रांड मिलेनी केली करणे आमच्या घराला कोणच ठेव. हा नाही त्यांच्या बी घरादाराचं वाटोळ झालं ना तर माझं बी नाव बदलून ठेवावं. माझा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही त्यांना सुद्धा. नासक्यांनी माझ्या घरादाराचा खेळ चालवलाय निसता. इकुलत्या एका लेकराला माझ्या सगळ्या निसता वाईट नजरेने हे करायला लागली ती, बघायला लागली ती नासकी. वैताग येऊन गेलाय निसता मड्याला. वाटतंय कुठं तरी जाऊन जीव द्यावा.
अय सच्या, अरे इथं बसला वे. अरे कुठं दिसला नाही म्हणून अख्ख्या गावात शोधला तुला, इथे येऊन बसला वे. मला वाटलंच होतं तू मैत्री कट्ट्या वाचणार बघ, म्हणून आलो. अय सच्या, कशी झाली गावची जत्रा? काय का मला सोडून घेता ना सगळी? अय सच्या, अरे काय झालंय असं का तोंड पडून बसलाय? अरे नाही म्हणली काय ती?
काय नाही रे, आता आयुष्याने वाट लावायचं ठरवलंय तर काय होणार आहे दुसरं? मी कुणाचं वाईट केलंय रे? मग माझ्यासोबतच असं का होतंय सांग ना.
सच्या, अरे सच्या, अरे आयुष्यात चढ उतार येणारच. अरे दुःखाला फाट्यावर मारून आयुष्याची दोन हात करणारा खरा मर्द. चल उठ. अरे दगडाला पाजर पडणारी माणसं अशा किरकोळ वादळांना घाबरत नसतात रे. सच्या चल उठ. काय पोरीसारखं म्हणून तू रे? चल उठ. अरे सच्या चल. सच्या येतो मी.
मॅडम,
अरे बापरे, आज चक्क डोळ्यात पाणी. ब्रेकअप झालं काय? <laughs>
ब्रेकअप ब्रेकअप व्हायला आधी प्रेम व्हावं लागतं.
मला नाही वाटत ते माझ्या नशिबात आहे म्हणून.
तू ड्रायव्हर ना रे? बारा गावाचं पाणी पिणार तुम्ही. दर्दभरी गाणी लावून पाखरू जाळ्यात ओढताय तुम्ही. आजपर्यंत किती पाखरू जाळ्यात ओढलेत आणि किती आजाद केलेत काय माहित.
हो मॅडम, मी काय तुम्हाला दिलपे का अशी वाटलो का? हो, मी ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हर जे करतात ना ते सगळं मनापासून. तुम्हाला नाही करायचं ड्रायव्हरचं प्रेम.
ए, मला कळवून पण घ्यायचं नाही. मला सोडायला चल.